नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलासा दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने 30 सप्टेंबर 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर केला असून ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर आता गेल्या वर्षी राज्यात अनेक भागांमध्ये दुष्काळसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. विशेष नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या परिस्थितीचे गांभीर्याने लक्षात घेऊन राज्य सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत मोठी पावले उचलली आहेत. पीक विमा वाटपाची नवीन यादी. राज्य सरकारने पीक विमा वाटपण्यासाठी एक नवीन पद्धत स्वीकारली आहे, जी बीडी पॅटर्न किंवा कप अँड कॅप पॅटर्न म्हणून ओळखली जाते. या पद्धतीनुसार पीक विम्याची रक्कम 110% पर्यंत असल्यास ती पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित केली जाते. मात्र जर ही रक्कम 110%पेक्षा जास्त असेल तर अतिरिक्त रक्कम जास्त राज्य सरकारकडून दिली जाते. तर आता 6 प्रमुख जिल्ह्यांसाठी अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि सातारा एकूण 33.10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यातील विभाजन पुढीलप्रमाणे आहे. पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित होणारी रक्कम 110% पर्यंत 1390 कोटी रुपये राज्य सरकारकडून देणे असल्याचे वितरित रक्कम 110पेक्षा जास्त कोटी रुपयांचे यावरीलच आहे. राज्य सरकारने 12,00,050 कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. आता नव्याने मंजूर झालेल्या 1930 कोटी रुपयांचा निधीमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. लाभार्थी जिल्हे आणि अंमलबजावणी. नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, जळगाव या जिल्ह्यांमधील विमा कंपन्यांमार्फत पीक विमा वाटप करताना काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे विमा कंपन्यांकडून टाळाटाळ होत होती. मात्र आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयांमुळे या अडचणींवर मात करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारचा हा निर्णय शेतकरी हितैषी असून यामुळे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे एक पीक विमा वाटपण्याची प्रक्रिया आता गतिमान होणार आहे. 2 शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई लवकरात लवकर मिळणार आहे. 3 राज्य सरकार आणि विमा कंपन्यांमधील समन्वय वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही चार भविष्यात अशा प्रकारच्या नुकसान भरपाईसाठी एक कार्यक्षम यंत्रणा उभी राहणार आहे. 2023मध्ये झालेल्या दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पीक विमा वाटपण्याची नवीन यंत्रणा आणि मंजूर झालेला निधी यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची योग्य भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याचा लाभ घ्या. आणि हो शेतकरी मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.